नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आमची दिवाळीची सगळी साफसफाई आवरली बरं का आता, आणि आता वेळ झाली आहे दिवाळीच्या शॉपिंगची. तर शॉपिंग मध्ये सगळ्यात आधी आम्ही शॉपिंग करणार आहे चिल्लर पार्टीची.
ए हो, मला पण दोन ड्रेस घ्यायचे.
आता तुम्हाला आता 8 दिवस झाले ना 2 ड्रेस घेतले होते.
ते दोन दोन कलर गेल्यासारखं वाटायला लागले.
मग तुम्ही त्या कलर बिलर जातो का नाही पाहून घ्यायचं ना गॅरंटेड कपडे.
हा कलरची कोण गॅरंटी देतं का?
आणि मग लोणीत एक दुकान आहे, कलरची गॅरंटी देते. शर्टाचा कलर गेला तर शर्टला शर्ट एक्सचेंज आहे, आणि पॅन्टीचा जर कलर गेला ना तर पॅन्टीला पॅन्ट एक्सचेंज आहे.
हा खरं असेल तर चल बरं, दे मला दोन ड्रेस घेऊन.
चला तुम्हाला 2 सोडून 3 ड्रेस घेऊन देते मी. चला मंडळी, आज चिल्लर पार्टीची शॉपिंग कॅन्सल. आज शॉपिंग तृप्तीच्या पप्पांची, गॅरंटेड कपडे घेऊन देणार मी त्यांना.
Pooja, गाडी लावायला जागा नाही का?
मग क्वालिटीच तशी, मग गर्दी तर असणारच ना. चला लवकर.
Pooja, लय गर्दी आहे का? महाग असतील कपडे.
अहो महाग नाही, 1200 रुपयाची जीन्स दिवाळीच्या ऑफरमुळे फक्त 800 रुपयाला आहे. आणि जर 3 जीन्स घेतला ना तर 2100 रुपयामध्ये 3 जीन्स आहेत.
काय बोलत ती?
चला तुम्ही 2 ड्रेस म्हणले, तुम्हाला 3 ड्रेस घेऊन देते मी.
काय देऊ दादा?
दादा यांना मस्त क्वालिटी शर्ट दाखवा, आणि महत्वाचं म्हणजे आपल्या शर्टची ऑफर काय चालू आहे ते यांना पहिले सांगा.
आता दादा, हा शर्ट तुम्ही बघू शकता, हा मार्केटमध्ये 400-500 रुपयाचा शर्ट आहे. आपल्या दुकानात फक्त 380 रुपये.
वा वा वा.
हा पेपर कॉटन मार्केटमध्ये 800-900 रुपयाचा पेपर कॉटन आपल्याकडे फक्त 350 रुपये. पेपर कॉटन असं ना यूज अँड थ्रोचं नाही, तुम्ही किती महिने वापरू शकता. US पोलोचा एकदम ब्रँड चेकचा शर्ट फक्त 350 रुपये. हा प्रिंटेड शर्ट फक्त किती 380 रुपये. आता पॅटर्नचा शर्ट फक्त 400 रुपये. आपल्या दुकानातला कोणताही शर्ट घ्या, सगळे 450च्या आतमधलेच रेंजचे शर्ट, एकदम क्वालिटी, कलरची गॅरंटी. तुम्ही कलरचं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला वाटेल तेवढे चॉईस करा. तुम्ही व्हरायटी बघू शकता, अनलिमिटेड व्हरायटी आपल्याकडे.
आणि कलर जर गेला तर तुम्ही एक्सचेंज देणार ना?
अहो लगेच आपल्याकडे लगेच एक्सचेंज व्हरायटी आपल्याकडं.
पाहिलं का? आणि जीन्सच्या पॅन्टवर ऑफर चालू आहे ना?
हो मॅडम, जीन्सचे पॅन्ट चला ना, तुम्हाला जीन्स पॅन्ट दाखवतो.
चला आधी जीन्सची पॅन्टच दाखवा आम्हाला.
सर साईज काय तुमची?
34 नंबर कोणता घ्यायचा?
जीन्सची ऑफर पहिले सांगा त्यांना, माझी ऑफर खोटी वाटली.
अहो सर, ही जीन्स अशी आहे का याची 100% कलरची गॅरंटी आहे. एक जर जीन्स घेतली तर फक्त 800 रुपये. ही जीन्स मार्केटमध्ये 1200 रुपये. आणि जर तुम्ही 3 जीन्स घेतल्या तर फक्त 2100 रुपयाला 3 जीन्स आहे.
पाहिलं का?
आर्मनी आपल्याकडं
दाखवा बरं आरमानी.
दाखव बरं एक आरमानी.
बघा सर, ही असते आर्मनी एकदम.
आरमानी म्हणजे असं आहे का?
अहो एकदम जबरदस्त कपडा आहे, हिची पण तुम्हाला गॅरंटी आहे. हिचा कलर बिलर काहीच जात नाही.
आरमानीवर नाही काही ऑफर?
अहो आर्मनी आहे ना, फक्त आर्मनी 330 रुपयाला. मार्केटमध्ये 500-600 रुपये आर्मनी, आपल्या फक्त 330 रुपयाला आहे.
भारी ना राव.
आणि ही सगळी ऑफर कुठं चालू आहे?
ही फक्त आपल्या परफेक्ट होलसेलरला.
परफेक्ट होलसेलर कुठं? प्रवरानगर लोणीमध्ये. एकदा आपला ऍड्रेस सांगा हो दादा.
आपला ऍड्रेस आहे PMT 2 number gate, Jio care ऑफिसच्या शेजारी, शांतीदत्त कॉम्प्लेक्स, परफेक्ट होलसेलर लोणी. लवकरात लवकर या आपल्या परफेक्ट होलसेलरला व्हिजिट करा. धन्यवाद.
तर मंडळी, आमची तर खरेदी झालेली आहे. तुम्हाला पण दिवाळीची खरेदी करायची असेल, होलसेल मध्ये पाहिजे असेल आणि गॅरंटेड क्वालिटी कपडा पाहिजे असेल तर कुठे यायचंय तुम्हाला? परफेक्ट होलसेलर. यांचा ऍड्रेस तर तुम्हाला माहितीच आहे, प्रवरानगर लोणी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नक्की एकदा व्हिजिट करा.